यांच्यासोबत बॉन्डिंग झालं. आधी म्हणजे सुरुवातीला जेव्हा आम्ही भेटलो त्यावेळी असे शांत शांत, नंतर आमची पावटेगिरी हळूहळू हळू बिल्ड होत गेली आणि आता बघता.
<laughs> आता तर काय की पहिल्या दिवशी जरा असं डिसेंटली एकमेकांशी बोलतोय, शांततेत, नम्रतेने, ते सगळं हळूहळू बाहेर गेलं.
मग ते आमचे सर म्हणाले की आपण पावटॉलॉजी करतोय, हे असं नका दाखवू.
हा मग <laughs> हो ना.
जे मग नंतर सगळे सुटले, मग ते तुम्ही 11 तारखेला बघाच.
म्हणजे ते कट झाल्यावर सांगायला लागायचं की कट झाला, थांबवा आता, बास करा, झाला कट झाला वगैरे. अशी मी खूप म्हणजे शालेय शिक्षण म्हणा किंवा कॉलेज, मी खूपच स्टुडियस, सिन्सिअर, सगळं सगळ्यांचं सगळं ऐकायचं, पाळायचं अशी होती. पण आता या फिल्मच्या शूट नंतर की चाललं असतं की थोडंसं चाललं असतं जर केलं असतं तर, असंच मला सांगावं लागेल.
त्यामुळे आम्ही फक्त शाळेत जायचो, टवाळक्या करायचो, मज्जा करायचो, धिंगाणा करायचो. आम्हाला असं उभं करायचं की असं शाळेत कधी यायचं नाही इकडं, <laughs> असं इतका खेळून खेळून दमलेले, थकलेले असे आम्ही पहिल्या वर्गाला वगैरे असायचो.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. म्हणजे एक चित्रपट जो आहे तो तुम्हाला कॉलेज नोस्टॅल्जिया देणारे असं म्हणूयात, कारण कॉलेजमधली जी आपली पावटॉलॉजी आहे ना ती या चित्रपटात आपल्याला बघायला मिळू शकते. इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी हा चित्रपट आहे आणि या चित्रपटामधली अतरंगी कलाकार मंडळी म्हणूयात, कारण ट्रेलर बघितल्यानंतर मला आता थोडी भीती वाटते या सगळ्यांची.
नाही, नाही, मनाने खूप चांगले आहे.
पण ट्रेलरने उत्कंठा वाढवली आहे की ज्या पद्धतीने आम्ही बघतोय विविध कॅरेक्टर्स आणि प्रत्येकाचं एक वेगवेगळं रूप, आता जे बघते ते वेगळं आणि आता आम्ही जे स्क्रीनवर ट्रेलरमध्ये बघितलं ते वेगळं आहे. तुम्ही किती एन्जॉय केलंय, धमाल केली, कारण या चित्रपटाच्या निमित्तानं सगळं कुटुंब झालं असणार आहे आता, सगळी टीम म्हणून. तुझ्यापासून सुरू करा.
तेच म्हणजे की असा दिसू शकतो मी हे मला ह्या फिल्ममुळे कळलं. त्यामुळे मज्जा आली, एक वेगळा विषय आणि यांच्यासोबत बॉन्डिंग झालं. आधी म्हणजे सुरुवातीला जेव्हा आम्ही भेटलो त्यावेळी असे शांत शांत, नंतर आमची पावटेगिरी हळूहळू हळू बिल्ड होत गेली आणि आता बघता.
<laughs> आता तर काय, आता
तुम्ही खऱ्या आयुष्यात येतात जरा पावटेगिरी झाली आहे.
ती सिच्युएशन नुसार बदलते,
हो झाली आहे ती.
बदल
म्हणजे काय कुठे आहोत त्यानुसार ती बाहेर आणायची का ती जरा लपवूनच ठेवायची ते ठरतं.
नाही, आणि सगळ्यांच्यातच पावटेगिरी असते, म्हणून तुमच्यात पण असेलच एक कुठेतरी आतमध्ये.
थोडीफार हो, ती बघूया आता इंटरव्ह्यू मध्ये निघते का बाहेर.
<laughs> नाही, नक्कीच.
तुम्ही बघा ना, फिल्म बघा, तुमची
हो, फिल्म बघितल्यानंतर.
आपोआपच येईल पावटेगिरी.
कृतिका, तुझं कसं राहिलं?
खूप खूप मजा आली. म्हणजे तेच की आमच्या सगळ्यांची गँग इथं आज आता आम्ही इथे कमी होत, पण खूप मोठी गँग आहे पावट्यांची.
कमी.
आणि आम्हाला मुळात मी सांगितलं जसं की आमच्या डिरेक्टर सरांनी असं एक छान स्वातंत्र्य दिलं होतं की कॅरेक्टर्सना की तुम्ही करा, तुम्ही फिगर आउट करा, तुम्ही एक्सप्लोअर करा, मोकळेपणाने तुम्ही तुमच्या कॅरेक्टर्स अप्रोच करा, असं एक होतं. आणि मग ते फ्रीडम जे कॅरेक्टरसाठीच होतं ना, ते हळूहळू थोडं आमच्या माणूस म्हणून आमच्या तिथे फ्रीडम यायला लागलं.
आलं.
आणि पण त्यामुळे तीच तशीच मजा आली की पहिल्या दिवशी जरा असं डिसेंटली एकमेकांशी बोलतोय, शांततेत, नम्रतेने, ते सगळं हळूहळू बाहेर गेलं.
मग ते आमचे सर म्हणाले की आपण पावटॉलॉजी करतोय, हे असं नका दाखवू.
हा मग <laughs> हो ना.
जे मग नंतर सगळे सुटले, मग ते तुम्ही 11 तारखेला बघाच.
म्हणजे ते कट झाल्यावर सांगायला लागायचं की कट झाला, थांबवा आता, बास करा, झाला कट झाला वगैरे असं सांगावं लागायचं.
किती तुफान एनर्जी आम्ही बघू शकतोय. तुझा कसा राहिला अनुभव?
माझा पण असंच की सुरुवातीला आलो, स्क्रिप्ट वाचली, मुळात स्क्रिप्ट फार इंटरेस्टिंग होती आणि खूप एक्साइटमेंट होती, कारण खूप मोठमोठे कलाकार आहेत ह्याच्यात आणि कसं काही इंटरॅक्शन होईल. रादर हरीश म्हणाला की जसं त्यांचं एक एक कॅरेक्टर आमच्या बरोबर उलगडत गेलं, तसं ते आम्हाला पण बरंच काही ऍक्टर म्हणून शिकवत गेले की म्हणजे ना खूप सिरियस रोलमध्ये सगळ्यांना बघितलं, दिलीप प्रभावळकर किंवा मला वाटतं छायाताई, शशांक शिंदे <laughs> आणि सयाजी शिंदेना तर बघितलेलंच आहे किती वेळा, त्यांचा कॉमिक सेन्स इतका मस्त आहे आणि तो समोर आम्हाला तो काय म्हणतात ना अनुभवता आला, त्यामुळे पण आमचं ते पण एक वेगळं शिक्षण चालू होतं या इन्स्टिट्यूटमध्ये. <laughs>
पण या सगळ्यामध्ये कॉलेज नॉस्टॅल्जिया तो जाणवतोय आणि तुम्हालाही मी त्याबद्दल विचारणार आहे. तुमच्या कॉलेजमध्ये असतानाचे जे तुम्ही आहे त्या सेल्फला तुम्हाला काही सांगावंसं वाटतं या निमित्तानं, जे आता जाणवतंय?
की म्हणजे असं काही नाही, फक्त हे जे करताना असं होतं की हे त्यावेळी म्हणजे त्यावेळी मनात होतं, ते फक्त फिल्ममध्ये करायला मिळेल तेव्हा नाही करता आलं.
हो. तेव्हा नाही करता आलं.
सो तेच, बाकी असं हा, बाकी काही नाही असं म्हणजे.
तो रिग्रेट आहे. कृतिका,
मलाही असंच वाटतं की मला तेच सांगायला आवडेल की मी खूप म्हणजे शालेय शिक्षण म्हणा किंवा कॉलेज, मी खूपच स्टुडियस, सिन्सिअर, सगळ्यांचं सगळं ऐकायचं, पाळायचं अशी होती. पण आता या फिल्मच्या शूट नंतर की चाललं असतं की थोडंसं चाललं असतं जर केलं असतं तर, असंच मला सांगावं लागेल की एवढी सगळ्यांच्या आज्ञा पाळण्याची गरजच आहे असं काही नाहीये. थोडंसं जर तुला वाटत असेल तर हो मोकळी, बस.
मी शाळेत मुळातच धिंगाणा करणारी होते. मी लास्ट बेंचर होते.
तू हे सगळी पावटेगिरी अनुभवलेली आहेस.
हा, म्हणजे मी त्यातल्या त्यात असं एवढी नाही केलेली आहे, पण थोडीफार मी केलेली आहे, बऱ्यापैकी केलेली आहे की जसं शाळेत उशिरा जायचं, बाकीचं खेळ धिंगाणे करून हे केलेलं आहे मी.
तू समाधानी आहेस म्हणजे मी करून झाली आहे म्हणजे.
नाही, तिने तिचा अनुभव फक्त वापरला इकडे, बहुतेक अप्लाय केला ऍक्टर म्हणून.
नाही, रादर फक्त माझा नाही, आमचा एक ग्रुप असायचा मुलींचा. आमच्यामध्ये एकच मुलगी होती जी प्रियंका पाटील नावाची, ती खूप हुशार होती, प्रचंड हुशार. ती म्हणजे फर्स्ट सेकंड रँकिंग मध्ये, पण ती कधीच स्कॉलर्स मध्ये बसायची नाही, ती आमच्यातच बसायची आणि दरवेळी ती आमचा अभ्यास घ्यायची. त्यामुळे आम्ही अभ्यासच करायचो नाही, कारण प्रियंका आमचा अभ्यास घ्यायची.
प्रियंका, तू बघतेस?
तर त्यामुळे आमचं असं असतं की प्रियंका घेईल अभ्यास. त्यामुळे आम्ही फक्त शाळेत जायचो, टवाळक्या करायचो, मज्जा करायचो, धिंगाणा करायचो. आम्हाला असं उभं करायचं की असं शाळेत कधी यायचं नाही इकडं, <laughs> असं इतका.
खेळून खेळून दमलेले, थकलेले असे आम्ही पहिल्या वर्गाला वगैरे असायचो. <laughs> किंवा उशिरा पण यायचो कधी कधी. त्यामुळं रादर ते असतात ना, बेंचवर उभं राहतात आणि हसतात, म्हणजे शूजची लेस लावता लावता ते हसून घेतात पूर्ण आणि मग उभे राहतात. त्यांच्यातला आमचा ग्रुप होता.
म्हणजे तू सगळे कंगोरे अनुभवून झालेली आहेस मला असं वाटतंय. मग कृतिका, मला तुलाही विचारायचं आहे, कारण तू विविध काम करतेस, तुझं काम बघते मी, तू तालीमधलं सिरीजमधलं ते काम असेल किंवा तू काय काय एक्सप्लोअर करू पाहते आणि अशा चित्रपटाचा आता भाग होतेस, हे तर कम्प्लीट वेगळं वेगळं ट्रान्झिशन आहे तुझ्यासाठी.
हो, खूपच वेगळं आणि म्हणूनच मला ते इंटरेस्टिंगही वाटलं होतं, कारण जेव्हा ऑडिशन करताही मला सागर सरांचा फोन आला होता, तर मी माझ्याच मनात मुळात ह्याविषयी थोडीशी मी साशंक होते की मी वाटेन का, मी दिसेन का किंवा मी करू शकेन का असं कॅरेक्टर. पण ते म्हणले नाही नाही, तू ऑडिशन पाठव, आपण बघू. आणि मी मुंबईत होते तेव्हा, त्यामुळे मी तेव्हा ऑडिशन पाठवली, त्यांना ती आवडली. सो असं की अच्छा ओके, दिग्दर्शकांना जर आवडलंय, जर त्यांना तो कॉन्फिडन्स वाटतो तर कदाचित आपल्याला जमू शकेल. मग ते अप्रोच होणं की ओके चला मग आता आपण ह्यात काय काय करू शकतो, काय काय टाईपचे ह्याच्यामध्ये आपण एक वेगवेगळ्या गोष्टी आणू शकतो. मग तो तसा प्रवास सुरू झाला. पण एनिवे अशी मजाच येते, म्हणजे जेव्हा वेगवेगळे कॅरेक्टर करायला मिळतात ना, किंवा एकदा एक असतं ना की तुमच्याकडे बघून असं लोकांचा एक समज असतो की ही जरा ह्या टाईपची असेल का काय, म्हणजे आपण म्हणतो ना की we judge a book by its cover, तर ते या क्षेत्रात तर होतच, ऍक्टिंगच्या क्षेत्रात होतच की टाईपकास्ट होण्याची भीती असते किंवा एखादी व्यक्ती ह्याच प्रकारचे रोल करू शकेल, वेगळे कदाचित जमणार नाही असं वाटू शकतं. मग अशाच वेळी जर असा चान्स मिळत असेल की इतकी चांगली फिल्म, इतके चांगले दिग्दर्शक आणि सगळी ही कलाकार मंडळी, तर मग आपण मग तो चान्स घेऊन ट्राय our best हे केलं पाहिजे आणि आपल्या परीने 100% देण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे. सो तसाच मी तो केलाय आणि चित्रपट खरं बघितला नाहीये मी सुद्धा अजूनही, त्यामुळे मी सुद्धा तेवढीच उत्सुक आहे 11 तारीख कधी येते आणि ते कधी एकदा बघायला मिळतंय ह्यासाठी मी सुद्धा तेवढीच उत्सुक आहे.
आम्ही बघतोय तुम्ही सगळ्यांनी सेटवर पण कल्ला केलेला असणार आहे, कारण जे आत्ताचं बॉन्ड बघतो तुम्हा सगळ्यांचं एकत्र मिळून, हा बॉन्ड कायम ठेवा आणि मला वाटतं आता चित्रपट प्रेक्षकांना नक्कीच आवडेल, तर त्यासाठी देखील शुभेच्छा तुम्हाला. Thank you so much.
Thank you, thank you.